swami रंगनाथ, ओवी क्रमांक आठ. श्री गणेशाय नमः. अचिंत्य या जगती गुरु तत्वाचीच व्याप्ती, बाह्य रूपा न भुलती, अंतरी पाहता होई प्राप्ती. गुरु तत्व जाणावया क्षण एकच तो पुरेसा, त्याच शिष्यासी कळेल ज्याचा गुरुवरी भरवसा. श्वासे श्वासे गुरु पहारे, गुरु वचना नित्य स्मरारे. कस्तुरी मृग न होई रे, सौरभे शोधीत जो फिरे. हृदयीच्या देव्हाऱ्यात गुरु बसवून आत, शुद्ध भाव अंतरात होई आत्मबोध ज्ञात. गुरु शोधाया न जावे, गुरुच शिष्यासी शोधता हे. पूर्व पुण्य असता पाहे, शिष्य तोच होतसे. जाण गुरु तोची देव, अंतरी ठेवून या सद्भाव. गुरु नसावे केवळ नाव, म्हणे swami रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.